नमस्कार, मी सुशांत राणे आणि हे माझे मित्र श्रीयुत गोळे सर. माझा आणि ह्यांचा परिचय गेले 15 वर्षापासूनचा आहे. मी 15 वर्षापासून वाडा पालघर देवळी इथे त्यांची शिक्षण संस्था आहे, माऊली शिक्षण संस्था, त्यांना येऊन भेट देतो. त्यांना येऊन भेट देण्यामागचं कारण म्हणजे एवढंच आहे की आपण समाजाचं काही देणं लागतो, ओके, आणि ते देणं आपण समाजाला परत दिलं पाहिजे. म्हणजे ज्या परिस्थितीतून माझं शिक्षण झालं, ज्या परिस्थितीतून भांडूपसारख्या ठिकाणी जिथे सगळे दारुडे होते, जिथे अट्टल गुन्हेगार होते, त्याही परिसरात आम्ही शिकलो, मोठे झालो आणि मग आम्ही जग पादाक्रांत केलं. पण त्याच वेळेला आम्ही मोठे झाल्यानंतर जी लोकं खाली राहिली आहेत या वाडा पालघर परिसरात, जी आदिवासी कुटुंब आहेत, त्यांना जर उभं करायचं असेल तर आपण काहीतरी मदत केली पाहिजे, या भावनेतून आम्ही इथे येतो. आणि सरांचं काम फार चांगल्या पद्धतीने चालू आहे. गेली 15 वर्ष मी त्यांचं काम बघत आलो आहे जवळून. म्हणजे दरवेळेला त्यांना पैशाचीच मदत पाहिजे असते असं काही नाही. तुम्ही त्यांना कपडे देऊ शकता, भांडी देऊ शकता, इतर खाण्याच्या वस्तू देऊ शकता. फक्त एवढीच विनंती आहे, जे काही द्याल ते चांगल्या परिस्थितीत असावं. म्हणजे उगाचच कोणते तरी फाटके कपडे कोणी दिले तर तसं नको, तुटलेलं भांडं दिलं तर तसं नको. जे उपयोगी आहे त्या गोष्टी द्या. त्या गोष्टींची इथे नितांत आवश्यकता आहे. इकडे सर्वस्वी काम चालतं ते आदिवासींचं जीवन मूल्य उंचावण्याचं काम चालतं. आणि जसं आपलं भारत सरकार म्हणतं की मुलगी शिकली प्रगती झाली, इथे खास करून मुलींना प्रशिक्षण दिलं जातं. आणि सरांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे टेलरिंगचं काम किंवा कॉम्प्युटरचं काम किंवा नर्सिंगचं काम, ही कामं ह्या मुलींना शिकवली जातात. तर ह्या मुलींचं आयुष्य खूप खडतर आहे. म्हणजे आपली मुलं तर सहज रिक्षातून फिरतात किंवा ओला उबेरमधनं फिरतात किंवा मग त्यांच्यासाठी स्कूल बस असते. इथे तशी काही व्यवस्था नाही. त्यांना कित्येक किलोमीटर पायी चालत यावं लागतं. बरं, ते चालत येण्यासाठी रस्ता देखील नसतो. हे बाजूला दिसणारं जंगल तुडवत त्यांना यावं लागतं. त्याही परिस्थितीत ते शिक्षण घेत आहेत. फक्त एकच अपेक्षा आहे त्यांची की आपण शिक्षण घ्यावं, पुढे जावं आणि आपल्या समाजाचं भलं करावं. पण हे भलं करताना कित्येक अडचणींचा सामना येतो. आणि तुम्हाला माहिती आहे की सगळी सोंगं घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. तर ह्या आर्थिक स्वरूपात जर तुम्ही त्यांना मदत केली तर ती फार मोलाची ठरेल. तुम्ही जी पण मदत कराल त्याची रीतसर रिसिप्ट तुम्हाला येईल आणि ते गोळे सर स्वतःहून देतात. मला कित्येक वर्ष ती रिसिप्ट मी दरवेळेला सांगतो नका देऊ, तरी पण ते पाठवतात. तर तुमचा लागणारा पैसा न पैसा, भले तो 1 रुपया असेल, 2 रुपया असेल, तो व्यवस्थितरित्या इथे खर्च होईल आणि त्याची प्रॉपर रिसिप्ट तुम्हाला मिळेल, जी तुम्हाला इन्कम टॅक्सला दाखवता येईल. अजून तुम्हाला काही माहिती हवी असल्यास मला प्लीज कॉन्टॅक्ट करा आणि सढळ हस्ते या संस्थेला मदत करा, जेणेकरून या मुलींचं आयुष्यमान, या मुलींचं जीवन उभं राहील आणि त्याच्याबरोबर या समाजाचं देखील उद्धार होईल. धन्यवाद.